का कार्यक्रम होता, पुरा डिटेलमध्ये सांगा.
माझं नाव शिवशंकर श्रावण सेलोकर आहे. मी सध्या बालकल्याण समिती सदस्य आहे, चाइल्ड वेलफेअर कमिटी मेंबर. आणि माझं स्वतःचं पण NGO आहे, इंडियन चिल्ड्रन वेलफेअर ट्रस्ट. त्या संस्थेच्या माध्यमातून आम्ही सुरुवातीला ॲडॉप्शनचं काम केलं. दत्तक जे मुलं दिले जातात अशा मुलांसाठी काम केलेलं आहे आम्ही. पण 2017मध्ये आम्ही ती ॲडॉप्शनची जी योजना होती ती बंद केली. पण संस्थेचं काम अजूनही सुरू आहे. म्हणजे गरजू जे मुलं असतात, काळजी आणि संरक्षणाच्या मुलांना शैक्षणिक मदत करण्याचं काम आम्ही करत आहोत. तर इथे तनिष्क नर्सिंग स्कूलमध्ये काही अशा गरजू मुली आहेत, जवळपास 15 मुली आहेत की ज्यांना म्हणजे पालक नाही आहेत आणि अशा मुली नर्सिंगचा कोर्स करत आहेत. तर या मुलींना आम्ही शैक्षणिक मदत आमच्या संस्थेकडून जेवढं होईल शक्य तेवढं, जसं स्कूल बॅग आहे, स्टेशनरी आहे, अजून त्यांना काही जे गरज असेल शिक्षणाच्या दृष्टिकोनातून ती मदत आम्ही या संस्थेकडून निरंतर करत असतो. आजही आम्ही मुलींना स्कूल बॅग आणि स्टेशनरी दिलेला आहे आणि त्याचा एक छोटासा हा इथे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि त्याच माध्यमातून मुलींना आम्ही म्हणजे निरंतर ही मदत सुरू राहील आमची.
कमी किती मुलीला, नर्सिंग होमच्या मुलीला किती, काय काय किती मुलीला?
आज आम्ही 15 मुलींना मदत केलेली आहे इथे. 15 मुलींना स्कूल बॅग आणि स्टेशनरी, रजिस्टर, जे काही त्यांना आवश्यक आहे याच्यासाठी ते सगळं साहित्य त्यांना लिस्ट मागितली होती आम्ही, ती लिस्ट पाठवली त्यांनी, त्या लिस्टप्रमाणे त्यांना ते सामान दिलेलं आहे.
तुम्ही ह्या संस्थेला म्हणजे तुम्ही एवढं चांगलं काम करता, लोकाला काय एक आव्हान करजा असं कामासाठी?
बघा कसं आहे की आम्ही विनाकारण खूप सारे पैसे इकडे तिकडे खर्च करतो, पण थोडीफार गरज या मुलींना असते. खूप लोकांना माहिती पण नाही आहे याची, पण अशा मुलींना गरज आहे. या मुलींसाठीही थोडंफार प्रत्येकाने जरी मदत केली ना तर एक खूप मोठ्या प्रकारचं काम होऊ शकेल. आणि तेच काम मी सुरू केलेलं आहे. माझे बरेचसे मित्रमंडळी आहेत, काही डोनर आहेत, त्यांना मी रेग्युलर हे सांगत असतो की या मुलींना अशी अशी गरज आहे आणि मला गव्हर्नमेंटचं अनुदान नाही आहे. माझे मित्रमंडळी किंवा जे डोनर आहेत, जे ओळखीचे आहेत, ज्यांना संस्थेबद्दल माहिती आहे, ते रेग्युलर मला डोनेशन पाठवतात आणि त्या डोनेशनच्या माध्यमातून मी या मुलींना मदत करत असतो.
हे तुम्ही किती दिवसापासून करता?
हे माझं काम आता जवळपास 2022पासून हा एक प्रोजेक्ट सुरू केला आहे मी, गरजू आणि काळजी असणाऱ्या मुलांसाठी जी गरज आहे शैक्षणिक मदत. याच्या आधी आम्ही दत्तक योजनेचं काम केलेलं आहे. म्हणजे 2004मध्ये आम्ही ती आशीर्वाद दत्तक योजना सुरू केली होती. त्या योजनेत जवळपास 125 मुलांचं दत्तक विधानाचं लिगली म्हणजे कायदेशीर दत्तक विधान केलेलं आहे. पण सरकारचे काही नियम बदलले, ऑनलाईन झालेली आता दत्तक प्रक्रिया आणि ते आम्हाला थोडंसं फायनान्शियल अडचण आल्यामुळे ते प्रोजेक्ट बंद केला आम्ही. पण बाकी मग काम सुरू राहावं संस्थेचं, गरजूंना काही मदत आपल्याला करता येईल.
आतापर्यंत कुठे कुठे तुम्ही हे अशी मदत केली आहे?
आम्ही बरेचसे बालगृह आहेत नागपुरामध्ये, जिथे मुली आहेत आणि मुलं आहेत. तर आशा किरण संस्था आहे खापरखेड्याला, एक अनुग्रह आहे.